नमस्कार मंडळी, मी सॅम कोळे, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, सध्या पावसाळा चालू आहे आणि एक एक सणांची सुरुवातही झाली आहे आणि बरीचशी लोक पिकनिकसाठी बाहेर फिरत आहेत. सो मंडळी, आता जी परवाच्या दिवशी जी घटना घडली आहे आपल्या दापोलीमध्ये, अत्यंत दुःखद घटना आहे. ती घटना म्हणजे आपला Kalpesh batawale सातांब्यावरचा, जो धरणामध्ये पोहण्यासाठी गेला होता आणि पोहण्यासाठी गेला तो परत आलाच नाही. म्हणजे अक्षरशः धरणामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. मंडळी, ही घटना ऐकल्यानंतर खरंच खूप वाईट वाटतं. म्हणजे एकोणीस वर्षाचा तरुण मुलगा अचानक निघून जाणं म्हणजे आपण पायाखालची जमीन सरकल्यासारखे म्हणू शकतो. कारण की त्यावेळेला जी Kalpesh बटावलेची जी घटना ऐकल्यानंतर खरंच मला खूप वाईट वाटलं. म्हणजे तरुण वयातील मुलगा मुंबईमध्ये राहतो आणि काही कारणास्तव गावी गावी जातो आणि गावी गेल्यानंतर पुन्हा मुंबईला येतच नाही. ही घटना ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं, खूप म्हणजे प्रचंड वाईट वाटलं. दापोली शहरामध्ये ही घटना ऐकल्यानंतर पूर्ण सन्नाटा पसरलाय. सो मंडळी, यातून मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे. आपण कुठेही पिकनिकला जाताना किंवा फिरायला जाताना आपण सांभाळून प्रवास करा. त्या ठिकाणी जाताना त्या ठिकाणची माहिती घ्या आणि ते पोहणे किंवा फिरणे ते ठिकाण योग्य आहे की नाही ते सर्वप्रथम पहिलं पाहून घ्या आणि मगच त्या पाण्यामध्ये उतरा किंवा त्या ठिकाणी फिरायला जा. आपण आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाईकवरून प्रवास करतो, ट्रेनमधून प्रवास करतो. सो बाईक स्किट होण्याची किंवा ट्रेनमधून अति पाऊस असल्यामुळे ट्रेन कुठेतरी अडकण्याची किंवा ट्रेनमधून हातपाय स्लिप होण्याचे खूप चान्सेस असतात. सो मंडळी, अशा ठिकाणी जाताना प्रवास करताना काळजी घ्या. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अतिउत्साहीपणाच्या नादामध्ये आपण कुठेतरी पोहणे किंवा आंघोळ करणे किंवा व्हिडिओच्या नादामध्ये जाऊ नका. हा अतिउत्साहीपणा आपल्या अंगावरती किंवा जीवाशी खेळू नका. सो आपण मंडळी सगळ्यांनी प्रवास सुखरूप करा. जे पिकनिक एन्जॉय करताय किंवा कुठे जाताय त्यांनी काळजीपूर्वक प्रवास करा आणि काळजीपूर्वक फिरा आणि सुखरूप आपल्या घरी या, हेच तुम्हाला सांगतो.